छत्रपती संभाजीनगर शहरातील छावणी कॅन्टोन्मेंट परिसरामध्ये भीषण आग लागल्याची घटना मध्यरात्री घडली. या आगीमध्ये 7 जणांचा गुदमरून दुर्दैवी मृत्यू झाला. मृतांमध्ये 2 पुरुष, 3 महिला आणि 2 मुले यांचा समावेश आहे. एकाच कुटुंबातील हे 7 जण होते. ही आग कशामुळे लागली हे अजूनही स्पष्ट झालं नाही. ज्या ठिकाणी आग लागली ते घर 3 मजली असून खालच्या मजल्यावर कपड्याचं दुकान होतं. यामध्ये शिलाई कापड शिलाईचे सुद्धा काम सुरू होते. दुसऱ्या मजल्यावर आणि तिसऱ्या मजल्यावर देखील नागरिक राहत होते. आग लागल्यानंतर काही नागरिकांनी उडी मारून आपला जीव वाचवल्याची माहिती यावेळी प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे.
3:30च्या दरम्यान सर खूप जोराचा ब्लास्टचा आवाज आला इकडं. त्यांची इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंगला लावली होती, बहुतेक त्याचा ब्लास्टचा आवाज आला. तर आम्ही बाहेर पळत आलो तर इथून आगाच्या झळा जो येत होता आणि त्यांचं कपड्याचं दुकान आहे, टेलर आहे, तर ती आग एकदम भडकली. ते आग खालच्या मजल्यावर आणि पहिल्या मजल्यावर जास्त भडकली होती. आणि ते वर लहान लेडीज आणि मुलं होती, ते आत दरवाजा लावून कूलर लावून झोपले होते. त्यांना काही आवाज एवढा आला नाही बाहेरून ओरडण्याचा. मग काही मुलं पळत आले, आमच्या घरातून काही जण गेले, तिथून काही सीडी लावून चढले आणि जेवढे काढता येतील तेवढे काढता आले. कर्मचारी नव्हते, मूल मालक होते आणि त्यांची 2 भाडेकरू फॅमिली होती बहुतेक. तर एका भाडेकरू फॅमिलीतले जे 7 जणांचं हे झालं की काही फर्स्ट फ्लोअर जे होते ते जिन्याद्वारे आले, काही जण सीडीद्वारे आले आणि 2 मुलं आणि 2 लेडीज आमच्या टेरेसवरून आले. म्हणजे त्याच्यातले 2 तर कॅज्युअलिटीज होत्या, 2 लेडीज होत्या. तसं.
3:30 वाजता अचानक आग लागली मोठ्याने. सर्व लोक इथले जवळपासचे आले मदत करायला. फायर ब्रिगेड आली. आतमध्ये गेले असता फर्स्ट फ्लोअरवर जे होते ते सर्व उतरले होते खाली. मग सेकंड फ्लोअरचे लोक अडकले होते वरती. त्यात मला वाटतं 7 लोक मेले त्यात. त्यात 2 लेडीज, 3 लेडीज आहे, 2 जेंट्स आहे आणि 2 मुलं आहे. मला वाटतं शॉर्ट सर्किट झालं असेल, कारण की कपड्याची दुकान आहे खाली.
ये तकरीबन मैं जब आया यहाँ पर 3:45 बज रहे थे। फायर ब्रिगेड यहाँ खड़ा था, लेकिन बहुत काफ़ी यहाँ के जो पहले जो बच्चे थे बहुत काफ़ी कॉल करे। कई टाइम के बाद तकरीबन 1:45 1.5 घंटे के बाद फायर ब्रिगेड आया। मैं एग्जैक्ट 4 बजे आया तो देख रहा था कि यहाँ के लोकल के बच्चे ज़्यादा जद्दोजहद कर रहे हैं, ऊपर जा रहे कर रहे हैं। यहाँ के लोकल के मतलब बहुत सारे बच्चों ने मदद करे। ऐसा मानना आ रहा है कि 7 जन का मृत्यु हुई, इंतकाल हुआ है, जो घाटी अस्पताल में एडमिट है। और 2 मासूम बच्चे हैं, जिसमें से 2 फैमिली हस्बैंड वाइफ 2 जोड़े हैं और एक मतलब एक माता जी है और 2 साल 2.5 साल के 2 बच्चे हैं। मतलब ये एक फेमस दुकान थी टेलरिंग की, जो किंग स्टाइल के नाम से जाने आती थी। छावनी दरी बाज़ार औरंगाबाद में शॉप है ये, दाना गली में। ये कपड़ों का कारोबार था बेचारों का। इनकी भी पूरी दुकान आप देख सकते हैं, पूरी राख जल के राख हो गई है।
अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे. रात्री झोपल्यानंतर सकाळी उठल्यानंतर पूर्ण कुटुंब जळून मृत्यू झाला. कोणालाही या गोष्टीवर विश्वास बसणार नाही. मी स्वतः हॉस्पिटलला जाऊन आलो. लोकांनी माझ्याकडे फायर ब्रिगेडच्या संबंधित तक्रार केली आहे, याची मी चौकशी करणार आहे. पोलिसांना सांगणार आहे की अग्निशमन दलाची चौकशी लावून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, असं मत खासदार इम्तियाज जलील यांनी व्यक्त केलं आहे.
खूपच दुर्दैवी घटना आहे.
रात्री झोपल्यानंतर सकाळी पूर्ण फॅमिली असा जाळून त्यांचा मृत्यू होणं म्हणजे आपण कोणाला विश्वासही बसणार नाही. मी हॉस्पिटलला जाऊन आलो आणि दोन लहान लहान मुले आहे त्याच्यामध्ये मृतापैकी महिला आहे, पुरुष आहे, असा कुल 7 लोक मेलेले आहे. माझ्याकडे जे तक्रार लोकांनी केलेली आहे ते फायर ब्रिगेडच्या संदर्भात केलेली आहे. आता पोलीसचे अधिकारी इथे आलेले आहे. आम्ही त्याचीही चौकशी लावणार आहे की किती वाजता फायर ब्रिगेडला कॉल करण्यात आला होता, किती वाजता ते आले होते. आणि लोकांचं असं म्हणणं होतं की त्यांच्याकडे टॉर्च नाही होती, त्यांच्याकडे जे सिस्टम्स होते ते सिस्टम्स ऑपरेट बरोबर करत नाही होते. पाण्याच्या टँकरच्या बाबतीतही त्यांनी सांगितलेले आहे की कॅन्टोन्मेंटची पाण्याची टँकर आणण्यात आली होती, ते मग फायर ब्रिगेडमध्ये टाकण्यात आलेले आहे, हे लोकांनी म्हटलेले आहे. मी म्युन्सिपल कमिशनरला आणि पोलिसांनाही हे सांगणार आहे की काही चुकत असेल फायर ब्रिगेडकडून ज्याच्यामुळे जीव वाचवता आले नाही, तर त्याच्या बाबतीतही आम्ही चौकशी लावायला सांगणार आहे आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. काही लोकांनी वाचवण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र धुरामुळे 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अग्निशमन दलाचे अधिकारी 5 मिनिटांमध्ये पोहोचायचे सांगत आहेत, मात्र त्यांनाही तयारी करायला थोडा वेळ लागतो, आपण समजू शकतो, असं मत माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी व्यक्त केलं आहे.
एक तो रमज़ान के पीरियड सब सहरी के लिए उठते हैं 4 बजे के बाद में, लेकिन ये आग लगे 3 साढ़े 3 बजे और आग लगते ही सब आसपास के सब कार्यकर्ते लोग उन्होंने आके, लेकिन धुआं इतना ऐसा था और धुआं से सफोकेशन हुआ. सफोकेशन होने के कारण से फिर किसको उतरने भी नहीं आया और किसको ये चलने भी नहीं आया निकालने के लिए. लेकिन फिर भी लोगों ने बहुत से लोगों को बाजू की बिल्डिंग से निकाला, कोई ये हो रहा. लेकिन इतनी दुर्दैवी घटना हुई कि छोटे बच्चे, बूढ़े, ये दोनों का फैमिली बूढ़ी, यहाँ के सब लोग बेचारे अच्छे हैं. नीचे टेलर की दुकान जो थी तो एक तो कपड़े अभी सिलाई ये, मतलब अपने रमज़ान के लिए सब कपड़े पहनने के लिए सब टेलर के पास बहुत रश रहती. वो 2:30-3 बजे यहाँ से गए और उसके बाद में कब क्या हुआ मालूम नहीं, लेकिन भागे भागे सब भागे, लेकिन बच नहीं पाए. नहीं, अग्निशमन दल जो आया वो तो अधिकारी बोलते कि हम 5 मिनट में पहुँचे. हम ये समझे कि सब तैयारी करना पड़ती है उनको, तो इसलिए हो सकता है कि वो 12-13 मिनट उनको लेट हुआ. पुलिस भी आई, लेकिन कैसा है कि ये कपड़े था, कपड़े के कारण से एकदम फास्टली फास्टली आग लगी हो और वो धुआं इतना जो हुआ कि उसमें लकड़ी के फर्नीचर थे, लकड़ी के फर्नीचर भी बहुत थे. बहुत दुर्दैवी घटना हुई रमज़ान के पीरियड में, बहुत दुर्दैवी घटना हुई, ये बहुत दुख की बात है.
आग लागल्यानंतर बाहेर न पडता आल्याने 7 जणांचा गुदमरून मृत्यू झालाय. आचारसंहिता असली तरी अपघाताच्या नंतर योग्य ती मदत करावी लागते, ती आपण करू. घटना कशी घडली याच्या चौकशीचे आदेश अधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं मत रोजगार हमी योजना आणि फलोत्पादन मंत्री संदीपान भुमरे यांनी व्यक्त केलं आहे.
आग लागल्याच्या नंतर यांना कुठेही बाहेर येता पडता आलं नाही म्हणून गुदमरून यांचा मृत्यू झालेला आहे. दुर्दैवी घटना घडलेली आणि मी ही घटना घडली कशी, कशामुळं घडली याचे चौकशीचे आदेश मी हे दिलेले आहे.
आता आचारसंहिता आहे, कुठल्या मदतीची करणार आहात का?
घटना दुर्दैवी आहे, आचारसंहिता जरी असेल पण शासनाची जी काही मदत असते दुर्दैवी घटना घडल्याच्या नंतर ती मदत निश्चित त्यांना मिळेल. आणि या छावणी परिसरात सगळे समाज बांधव गुन्ह्यागोविंदाने राहतात, त्यांच्या सगळ्यांनी मदत जितकी काही मदत करता येईल ती मदत करण्याचा प्रयत्न केला आणि शासनाच्या वतीनं जी रेग्युलर मदत असती ती मदत त्यांना निश्चित मिळेल.
तसेच या प्रकरणाची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देखील देण्यात आली आहे. शासनाकडून पीडित कुटुंबांना तातडीची मदत देण्यात येईल. या प्रकरणाची चौकशीचे आदेश देखील देण्यात आले आहे, असं मत शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी व्यक्त केलं आहे.
रमजानच्या महिन्यामध्ये हे झालेला भीषण प्रकार फार दुर्दैव आहे, याची कल्पना माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेली आहे. यांना तातडीची मदत आजच्या आज मदत सुद्धा दिली जाईल. त्यांच्या या कुटुंबावर जी दुःखाची छाया आहे, जी पवित्र महिन्यामध्ये पडली, त्यांच्या दुःखात आम्ही सर्वजण सहभागी आहोत. शक्यतोपर्यंत सर्वात जास्त मदत देण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. यावर कलेक्टर असतील, इतर डिव्हिजनल कमिशनर असतील, यांनाही तातडीनं या संदर्भामध्ये कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.